पंतप्रधान नरेंद्र मोदी
प्रकाशभाऊ गुल्हाने हे तीन वेळा नगरसेवक राहिले आहे.
नगराध्यक्षाची उमेदवारीची घोषणा झाली त्या
नमस्कार मित्रांनो, एम एच बत्तीस टीव्हीच्या निवडणूक स्पेशल सीरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष पद पदाच्या उमेदवार सो स्वाती ताई प्रकाश गुल्हाने. ताई नमस्कार.
नमस्कार, मी Swati Prakash Gulhane.
तर ताई, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
सर्वप्रथम माझा प्रश्न असा आहे की भारतीय जनता पक्षानं तुम्हाला उमेदवारी डिक्लेअर केली तेव्हा सर्वात आधी तुमच्या भावना काय होत्या?
ज्या क्षणी मला पक्षाकडून नगराध्यक्षाची उमेदवारी घोषणा केली ते ते शब्द व्यक्त शब्दात व्यक्त करता येत नाही. माझ्यासाठी जो क्षण अभिमानाचा, विश्वासाचा आणि त्याच वेळी मोठ्या जबाबदारीचा होता. पहिली भावना होती कृतज्ञतेची आणि कारण भाजपा हा केवळ व्यक्तीच्या नावा नव्हे तर त्यांच्या कामासाठी तळमळीवर विश्वास ठेवण्यासाठी पक्ष आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्या कार्यकर्तींवर इतका विश्वास ठेवला यांच्या मला अत्यंत आनंद वाटते.
तर ताई, माझा पुढचा प्रश्न असा आहे की आपण अनेक वर्षापासून नगरपालिकेचे राजकारण जवळून पाहिले आहे, म्हणजे आपले पती प्रकाशभाऊ गुल्हाने हे तीन वेळा नगरसेवक राहिले आहे. तर माझा प्रश्न असा आहे की यावेळी रोस्टर हे महिलांसाठी आला आहे, रोस्टरमध्ये महिलांसाठी आरक्षण आहे, तर तुमचा निर्णय आधीपासूनच होता की आपल्याला लढायचं आहे की की स्वतःचा निर्णय होता तो?
ज्या क्षणी मला पक्षाकडून नगराध्यक्षाची उमेदवारीची घोषणा झाली त्या भावना शब्द व्यक्त करता येत नाही आणि माझ्यासाठी हा क्षण अभिमानाचा आहे, विश्वासाचा आहे आणि त्यावेळी माझ्यावर मोठ्या जबाबदाऱ्या दिल्या आहे. पहिली भावना म्हणजे कृतज्ञतेची भावना आहे. भाजपा हा केवळ व्यक्तीचा नावावर नव्हे तर त्या कामाच्या तळमळीचा विश्वास आहे आणि पक्ष हा ठेवण्याचा पक्ष हा पंतप्रधान मोदी आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस या नेतृत्वाखाली पक्षाचे माझ्यासारख्या सामान्य स्त्रीला हा विश्वास दाखवला याचा मला त्याचा अभिमान आहे. दुसरी भावना ही होती की जबाबदारी ही उमेदवारी म्हणजे केवळ एक पद नाही तर शहराच्या भविष्याची चावी आहे आणि माझ्यावर जो विश्वास पक्षाने टाकलेला आहे तो पक्षाने टाकलेला आहे तो मतदाराच्या माध्यमातून पूर्ण करून शहराच्या विकासासाठी मी प्रयत्न करेल.
तर ताई, एक नगराध्यक्ष म्हणून नगरपालिकेच्या माध्यमातून सुंदर आणि सुरक्षित आर्वी कशी बनवणार?
तुम्ही अतिशय महत्त्वाचा आणि माझ्या कामाच्या दृष्टीने मूलभूत प्रश्न विचारलेला आहे. सुंदरता आणि सुरक्षितता ह्या दोन गोष्टी नगरपालिकेच्या थेट कामातून येतात. पोलीस प्रशासन कायदा आणि सुव्यवस्था राखते, पण परिस्थिती निर्माण करणारे काम नगरपालिकाकडे असते. ह्या मी नगर अध्यक्ष झाल्यावर नगरपालिकेच्या माध्यमातून सुंदर आणि सुशिक्षित आर्वी साठी दोन सूत्रे कार्यालयात लागू करते.
तर माझा पुढचा प्रश्न असा आहे ताई, यंदाची निवडणूक Bharatiya Janata Party कोणाच्या नेतृत्वाखाली लढणार आहे?
आमचे वरिष्ठ नेते दादारावजी केचे आणि आमचे आमदार सुमितदादा वानखडे यांच्या नेतृत्वाखाली लढणार आहे.
तर ताई, माझा पुढचा प्रश्न असा आहे की तुमचं आर्वीसाठी विजन काय आहे?
आर्वी शहराच्या प्रशासनासाठी मी आर्वी शहराच्या प्रशासनासाठी मी पारदर्शक प्रशासन आणि स्वच्छ सुंदर आर्वी बनवण्याचा प्रयत्न करेल आणि पूर्ण आर्वी शहरात सी सी टी व्ही कॅमेरे लावण्याचा प्रयत्न करेल.
तर ताई, माझा पुढचा प्रश्न असा आहे, तुम्ही महिला नगराध्यक्ष म्हणून महिलांसाठी काय वेगळे करू शकता?
बचत गटाच्या माध्यमातून मी महिलांना रोजगार मिळवण्याचा प्रयत्न करून देईल. संपूर्ण आर्वीमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने सी सी टी व्ही कॅमेरे बसवणार.
तर ताई, माझा पुढचा प्रश्न असा आहे की नागरिकांच्या समस्या थेट ऐकण्यासाठी तुम्ही जनता दरबार आयोजित करणार आहे काय?
हो, नगराध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर माझा पहिला प्रशासकीय संकल्प असेल की नगरपालिका आणि नागरिक याच्यातील दरी पूर्णपणे मिट मिटवणे. जनता दरबार ही केवळ एक औपचारिकता नसेल, तर ती माझ्या प्रशासकीय कार्यशैलीतून एक अनिवार्य भाग असेल.
तर ताई, माझा पुढचा प्रश्न असा आहे, प्रथमच मतदान करणाऱ्या नवीन मतदारांना तुमच्या प्रचाराच्या माध्यमातून काय संदेश असेल?
तुम्ही प्रथम मतदान करा. तुम्ही मी सांगते मतदान करा, पण विचारपूर्वक मतदान करा. कमळाला मत द्या, कारण कमळ फुललं तर कमळ फुललं तर तेव्हा शहर बहरलं.
तर आता माझा पुढचा प्रश्न असा आहे की प्रथमच मतदान करणाऱ्या नवीन मतदारांना तुमच्या प्रचारातून तुम्ही काय संदेश देता?
तुम्ही प्रथम मतदान कराल म्हणून मी सांगते, मतदान करा, पण विचारपूर्वक करा. कमळाला मत द्या, कारण कमल फुलतं तेव्हाच शहर भरतं.
तर ताई, माझा पुढचा प्रश्न असा आहे, स्थानिक निवडणुकीत राष्ट्रवाद आणि विकास यापैकी कशाला महत्त्व द्याल?
दोन्ही महत्त्वाच्या आहे. पंतप्रधान मोदी नेतृत्वाखाली देशात मान वाढला आहे. तो राष्ट्रवाद महत्त्वाचा आहे, पण स्थानिक स्वराज्य संस्थेत विकास हाच मुख्य धर्म आहे. सबका साथ सबका विकास हेच आमचे ब्रीदवाक्य आहे.
तर ताई, माझा पुढचा प्रश्न असा आहे की सध्याचे आमदार सुमितदादा वानखडे तुम्हाला कशा प्रकारे मार्गदर्शन करत आहेत?
सुमित दादासारखे तरुण तडफदार असे आमदार आम्हाला लाभले आहेत. त्यांच्या त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी व सर्व नगरसेवक काम करणार आहेत. त्यांनी जो आर्वी शहराच्या कामा कायापालट करण्याचा संकल्प तयार केला आहे त्यामध्ये आम्ही आम्हाला सहभागी करून देऊ.
सोबत तर ताई, माझा आता शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला. निवडणूक ही केवळ निवडणूक नाही तर शहराच्या भविष्याची आहे. तर एम एच बत्तीस टीव्हीच्या माध्यमातून तुम्ही आर्वीकरांना काय संदेश देऊ इच्छिता?
आर्वीतील माझ्या सर्व नागरिकांना माझा संदेश आहे की निवडणूक आर्वीच्या उज्ज्वल भविष्यासाठी आहे. मला एक संधी द्या, मी तुमच्या तुम्हाला गॅरंटी देते की आर्वी शहर महाराष्ट्रातील एक आदर्श विकसित शहर म्हणून ओळखले जाईल. तुमच्या भविष्यासाठी आणि आर्वीच्या विकासासाठी भाजपाला साथ द्या. धन्यवाद.
स्वातीताई, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिला आणि त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि तुम्हाला धन्यवाद आणि तुम्हाला भावी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी हार्दिक शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद.